अरे काव्या, बघा काव्या जीवाच्या आधी गेले तरी सुद्धा परत आली. हे बाय एनी चान्स तुला रस्त्यात कुठे जीवा दिसला का ग? कारण अगं कधीचा गेलाय तो अजून आला नाहीये म्हणून विचारलं. बरं मला सांग, तू विसर्जनाला येणार आहेस ना?
हो
येणार आहे.
जा मग छान तयार हो, साडी नेस, मस्त दागिने घाल, सुंदर दिसायचं ना.
हा म्हणजे बाप्पा बरोबर गौर सजल्यासारखी वाटेल.
काय लागली या बाबतीत तो बाबा केला, हसू नका तुम्ही. तुम्ही हे असं काहीतरी वायफळ बडबड करत राहता ना आणि मग महत्वाच्या गोष्टी राहतात. मागच्या वर्षी आठवतंय ना, चांदीचा मूषक घेऊन गेला होता आणि विसर्जन केलं होतं.
तो मीच होतो.
हॅलो, हा रेखाताई बोला. हॅलो, हा बोला. अच्छा, बाय बाय. आई, अहो रेखाताईंच्या फोनवरून जीवाच बोलत होते आता. ते म्हणाले त्यांच्या बाईकमधलं पेट्रोल संपलं ना, सो ते डिरेक्टली आनंद निवासलाच गेले.
याला ना फक्त शायनिंग मारत गाडीवर फिरायचं असतं, पेट्रोल भरत नाही.
नाहीतर काय.
ऍब्सेंटली राईट. एक काम करतो, त्याची बाईक विकतो आणि काहीतरी छोटा मोठा बिझनेस सुरू करतो मी.
ए बाबा,
I don't like. वेळेचं महत्व आहे की नाही?
नको नको, तुमचा बिझनेस नको. बरं मला असं वाटतं तूही जा आता आनंद निवासला, कारण मिरवणुकीमुळे तुलाही ट्रॅफिक लागेल. हा
मी पोहायला बघतो.
हा बघ, बघ, बाबा तयार झाले का बघ, पटकन जा.
त्या मंजू आत्याला म्हण लवकर तयार हो.
येऊ मी? आणि सगळं नीट कर, विसर्जन नीट पार पडलं पाहिजे. काव्या, टेन्शन मध्ये वाटतेस खूप. बरी आहेस ना? टेन्शन आलंय का ताई जरा? सगळं ठीक होईल ना? अगं काय ठीक व्हायचंय?
काय ग, काय झालं? अगं बाई, बाप्पाचं विसर्जन होणार म्हणून वाईट वाटतंय की काय तुला? येणार पुढच्या वर्षी बाप्पा.
अगं वेडी मुलगी अगदी. बस आता रडू नकोस. हं? चल येऊ मी. आई येते.
दही पोहे झाले.